याला कारण असं आहे की एकतर सफाई कामगार अजिबातच नाही तर 2 महिन्यापासून तिला सुटत नाही, पण ते कामावर जात नाही, पगार नाही म्हणून. पगार देणं आमच्या हातात नाही आहे. दोन मिटिंगा लावल्यात पैसे मागायसाठी. हे सगळ्यात जवळपास ही टेंडरची प्रक्रिया सगळ्या मेडिकल कॉलेजमध्ये अशीच आहे. काही काही शाळा तर 3-3 वर्ष एक्सटेन्शन देऊन ठेवला. नागपूरच्या मेडिकल कॉलेजला त्याच कंत्राटदाराला 3 वर्ष एक्सटेन्शन दिलं, पण तिथे मिनिमम वेजेससाठी भांडत नाही. इथे लिडरशिप चालली मिनिमम वेजेससाठी. जो टेंडरमध्ये अटी आहे, मला तुम्हाला सांगा, तुम्हाला जर 10,000 रुपये मिळत असेल, तुम्ही का आपल्या खिशातून 15,000 रुपये देणार आहे का टेंडर भरल्यानंतर? एवढी तर अक्कल असायला पाहिजे. मी सांगितलं, आता नवीन कामगार लावणार, हे जर केलं तर मी पोलीस लावणार आणि झोडपून काढणार. जे होईल ते होईल, मला हे दुरुस्त करायचं आहे. मी कोणाच्या बापाला ऐकणार नाही. हे आता सांगितलं प्रशासनाला, तुम्ही लावा नवीन माणसं, ते जर येत असतील कामावर त्यांना घ्या, प्रायोरिटी द्या. नाही येत असेल तर पुन्हा दरवाजे दिसले तर मग आम्ही आमच्या कारवाई करू. तर किती सहन करायचं? यांचे दात टोचले पुरवत बसायचे काय? पण आता कामावर जा म्हणून सांगितलं, पगार मिळत आहे. अर्ध्या लोकांनी पगार घेतला नाही, आम्हाला मिनिमम वेजेस पाहिजे. उद्या ते कामाला जाणाऱ्या लोकांना अडवतील, पुन्हा नवीन बातम्या तयार होतील, कामगारांना अडवलं. अरे अडवलं, पण नवीन माणसं तरी लावायला.
मग आंदोलन चुकीचं आहे तर तुम्ही बैठका कशाला घेताय? कारण असं आहे, जे आम्हाला अनेक दिवसापासून माहीत पडलेलं आहे की माननीय पालकमंत्री शासन स्तरावर याबाबत पाठपुरावा करत असताना त्यांना एवढं समजते की जिल्ह्याच्या कोरोना रुग्णांची व इतर रुग्णांचे जे हाल होत आहे, ते हाल होण्यासाठी शासन जबाबदार आहे. शासनाकडून निर्णय घेण्यास दिरंगाई होत आहे म्हणून हे सगळं होत आहे.
मग आम्ही आमच्या कारवाई करू. तर किती सहन करायचं? यांचे दात टोचले पुरवत
7 महिने विना वेतन कोरोना काळामध्ये काम करून आपलं कर्तव्य का पार पडणाऱ्या 500च्या जवळपास कोरोना योद्धे, त्याच्यामध्ये गोरगरीब महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, दलित मागासवर्गीय महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, त्यांना 2 महिन्यापासून आपल्या हक्काच्या पगारासाठी आंदोलन करावं लागत आहे. आणि आता कोरोनाची परिस्थिती निर्माण झाली म्हणून या जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री माननीय विजय वडेट्टीवार साहेब हे या कामगारांना झोडपून काढण्याची भाषा करत आहे, यांना कामावरून काढून टाकण्याची भाषा करत आहे. आमचं नम्र आव्हान आहे की पगार देणं होत नसेल तर आमच्या जखमेवर मीठ नका चोळू. या कामगारांना झोडपून काढण्याची भाषा तुम्ही जी करत आहेत, झोडपून दाखवा असं आमचं त्यांना जाहीर आव्हान आहे. हे कामगार तर इथून हलणार नाही, पण लक्षात ठेवा, 500 कोविड योद्धे, त्या 400च्या जवळपास महिला दलित व मागासवर्गीय समाजातल्या, तुमचं सरकार हलून जाईल पण हे कोविड योद्धे हलणार नाही, याची तुम्ही या ठिकाणी दखल घ्यावी असं माझं त्यांना या ठिकाणी आव्हान आहे.